आणि पुढे एक महत्त्वाची बातमी येते. पेसा कायद्याअंतर्गत आदिवासींची 17 संवर्गातली भरती करावी यासाठी नाशिकमध्ये आंदोलन सुरू आहे. गेल्या 28 दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे आणि आता JP Gavit या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. गावितांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. दरम्यान पेसा आंदोलकांच्या भेटीला आदिवासी आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंग आर्या पोहोचलेले आहेत आणि सकल आदिवासी समाजाचा आज नाशिकमध्ये हा एल्गार मोर्चा आहे.
mumbai आग्रा रोड जो आहे त्या आग्रा रोडवरती बॉम्बे नाक्याजवळ कायमस्वरूपी रस्ता रोकोचा आम्ही आवाहन करणार आहोत. आणि त्याच आवाहनापुरतं न राहता आम्ही जे काही बाकीचे आदिवासी त्यांच्या त्यांच्या गावाकडं आहेत त्यांनासुद्धा आम्ही सांगू की maharashtra मध्ये आपण चक्का जाम हा सुरू केला पाहिजे, अशा प्रकारचा इशारा आम्ही सरकारला देतोय.